जिल्हाधिकारी म्हणाले, विमानसेवा सुरू करण्यासाठी पत्रकारांचा रोल मोठा.
Solapur मध्ये एअरपोर्ट झालेला आहे, सुरू झालेला आहे. यामध्ये प्रेसचा खूप खूप महत्वपूर्ण रोल आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही आहे.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507. Solapur चे जिल्हाधिकारी Kumar Ashirwad यांनी पत्रकार दिनानिमित्त महसूल बीटच्या पत्रकारांचा सत्कार केला. यावेळी माध्यमांची भूमिका किती महत्त्वाची आहे यावर त्यांनी मनोगत व्यक्त केलं. Solapur ची विमानसेवा सुरू करण्यासाठी पत्रकारांचा रोल खूप मोठा आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. महापालिका तसेच जिल्हा परिषदेची आचारसंहिता संपल्यानंतर IT पार्कचे काम देखील सुरू होईल असं ते म्हणाले. बोरामणी एअरपोर्ट तसेच Solapur शहरातील उड्डाणपूल असो वा पंढरपूरचा कॉरिडॉर हे सोडवण्याबाबत पत्रकारांचा पाठपुरावा खूप महत्त्वाचा आहे असंही ते म्हणाले. माझी 2 ते 3 महिन्यात बदली होईल, त्यानंतर येणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांनाही असेच सहकार्य करा असं भावनिक आवाहन त्यांनी केलं.
पहिली Marathi न्यूजपेपर 6 जानेवारीला सुरू केली होती, म्हणून आपण पत्रकार दिवस 6 जानेवारीला साजरा करतो. आणि सर्वांना माहीत आहे की जे पत्रकार आहेत, जे मीडिया आहे, प्रेस आहे, त्यांचे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. मी 2.5 वर्षपासून Solapur मध्ये जिल्हाधिकारी म्हणून मी काम 2.5 वर्षपेक्षा थोडा जास्त झालाय, 2 वर्ष 7 महिने आता होऊ लागले. प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये, तो वारी असो किंवा महापूर जे आला होता, महापूर असो, आपले कार्तिकी वारी, आषाढी वारी असो, निवडणूक असो, प्रत्येक महत्वपूर्ण आणि ज्याला आपण important milestone in journey of a collector म्हणतो, त्यामध्ये पत्रकारांचा खूप खूप सहयोग मला मिळालेला आहे. महापूर जेव्हा आला होता त्यावेळी पण पत्रकारांना मी स्वतः कॉल करत होतो की तुमचा काय फीडबॅक आहे, ग्राउंडमध्ये काम होत आहे किंवा नाही होत आहे, आम्ही जे मदत पोहोचण्याचे जे प्रयत्न करत आहोत ते खरंच लोकांना मिळत आहे किंवा नाही मिळत आहे, बर्निंग क्वेश्चन आता काय आहे, आता लोकांची काय गरज आहे. तसेच वारीमध्ये पंढरपूरमध्ये जे पत्रकार होते त्यांच्यासोबत मला वाटते की माझी 3-4दा फक्त चर्चा, प्रेस कॉन्फरन्स नाही, फक्त संवाद आणि चर्चा त्यांच्यासोबत झाली. त्यांच्याकडून जेवढे चांगले फीडबॅक मला मिळाले की प्रत्येक, कारण पत्रकारांपेक्षा मला वाटत नाही की कुठली अशी घटक असेल ज्यांना पत्रकारांच्या पेक्षा जास्त ग्राउंड रियालिटी माहीत असते. पंढरपूरमध्ये कुठल्या गल्लीमध्ये कुठे गड्ढा आहे, कुठे दुरुस्ती करावे लागेल, कुठे पाण्याची समस्या आहे, कुठे गर्दी जास्त असल्यामुळे चेंगराचेंगरीची शक्यता आहे, लोकांना विश्वास होणार नाही. पण जे वारीमध्ये, आषाढीच्या वारीमध्ये जे 22 हॉटस्पॉट आम्ही हे केला होता की जिथे चेंगराचेंगरी होण्याची शक्यता होती, ऑलमोस्ट सर 22 पैकी 20 चेंगराचेंगरीचे हॉटस्पॉट पत्रकारांनी आम्हाला सुचवला होता, त्यांच्या सुझावामुळेच आम्ही त्याला हॉटस्पॉट हे केला होता. प्रत्येक गोष्टीमध्ये, ते निवडणूक असो, लोकसभा निवडणूक असो, आता विधानसभा निवडणूक असो किंवा तुमच्या एअरपोर्ट जेव्हा आम्ही सुरू आम्हाला करायचे होता, IT park बद्दल आणि एअरपोर्ट बद्दल दोन जे मील पत्थर, मला वाटतं की मील पत्थरच साबित होणार Solapur जिल्ह्याच्या विकासमध्ये. त्यामध्ये प्रेसचा एवढा जास्त फॉलोअप होता, एवढा चांगला फॉलोअप होता, फक्त मतलब तक्रार करण्याचा हेतू नव्हता त्यांच्या, पण फॉलोअप एवढा जबरदस्त होता की जे पूर्ण प्रशासन, माझ्या खाली जे पूर्ण प्रशासकीय यंत्रणा आहे, मी स्वतः IT park आणि एअरपोर्टला, कारण आम्हाला एक भीती वाटायची की जर प्रगती नाही झाली तर पुढच्या आठवडा आम्ही ते पत्रकारांना काय सांगणार. तर ती भीतीमुळे मी पण प्रयत्न करत होतो, जिथे जिथे फॉलोअप करायचा होता मी करत होतो. म्हणून जर आज Solapur मध्ये एअरपोर्ट झालेला आहे, सुरू झालेला आहे आणि IT park मंजूर झालेला आहे, कदाचित लवकरच आचारसंहिता संपल्यानंतर, निवडणूक संपल्यानंतर तिथे पण खूप वेग गतीने काम सुरू होईल. यामध्ये प्रेसचा खूप खूप महत्वपूर्ण रोल आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारच्या दुमत नाही आहे. आणि आज या ठिकाणी आपण सगळी इथे जमलो आहोत. माझी सर्वांना एकच विनंती आहे, इथे जे उपस्थित आहेत सर्वांना एकच विनंती आहे की जे Solapur जिल्ह्याच्या विकासासाठी जे महत्वपूर्ण प्रश्न आहेत त्याची सर्वांना माहित आहे की काय काय गोष्टी झाले पाहिजे. बोरामणी एअरपोर्ट झाला, Solapur मध्ये नाईट लँडिंग झाला, किंवा कॉरिडॉर, पंढरपूरमध्ये कॉरिडॉर झाला, किंवा जे पण महत्वपूर्ण गोष्टीची आवश्यकता असेल, Solapur फ्लायओव्हर झाला <clears throat> Solapur सिटीमध्ये, त्यासाठी जेही अधिकारी आहेत, ते कलेक्टर असतील, म्युनिसिपल कमिशनर असतील किंवा डेप्युटी कलेक्टर खालचे पदाचे अधिकारी असतील, त्यांच्यावर एक कॉन्स्टंट एक वॉच ठेवण्याची जी जबाबदारी आहे आणि त्यांचे मागे पडून की काय झालं, त्याची काय प्रगती झाली, ही खूप मोठी जबाबदारी असते. आणि आतापर्यंत माझ्या कालावधीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण ही जबाबदारी स्वीकार करून त्याचा पाठपुरावा केला आहे. माझी विनंती असेल की पुढे पण हेच आपण जी आपली पद्धत राहिलेली आहे तीच पद्धत प्रमाणे आपण काम करावे. नक्की Solapur जिल्ह्यामध्ये जे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सगळे आपल्या प्रयत्नामुळे, आपल्या सहयोगामुळे नक्कीच ते मार्ग लागतील. आणि पुन्हा माझे 2.5 वर्षमध्ये आपल्याकडून जे मला सहकार्य मिळालेलं आहे, जे असं मला कधीच वाटलंच नाही की प्रेस एक वेगळा हे आहे आणि आपण वेगळा आहोत, मतलब वेगवेगळ्या टीम मध्ये आहोत. एकच टीम म्हणून कसा काम करायचे याचे खूप चांगलं उदाहरण मला वाटतं की गेल्या 2.5 वर्षात मला पाहायला मिळालेलं आहे. तरी पुढच्या जेही अधिकारी असतील, जेही लोक असतील, त्यांना सुरुवातीमध्ये थोडं मार्गदर्शन लागते. ऍक्च्युली कलेक्टरची पद कशी आहे की सगळे गोष्टी कलेक्टरवर येतात. मी अगोदर पण सांगितलं की जवळपास 268 किंवा 300चे जवळपास समितीचे चेअरमॅन कलेक्टर असतो.
आणि खूप फायर फायटिंग मोडमध्ये राहतात नेहमीच. Every day is an emergency. Actually काय काय गोष्टी महत्वपूर्ण आहे, काय काय गोष्टीवर भर दिला पाहिजे, काय काय गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे, जर आपल्याकडून त्यांना मार्गदर्शन मिळालं, आपण सांगितलं की हे 1, 2, 3, 4, 5 गोष्टीवर तुम्ही भर द्या, I think वो बहुत मदद करेगा. तो जो भी जेही मतलब जेही अधिकारी नेक्स्ट असतील त्यांना सुरुवातीमध्ये आपण थोडं मार्गदर्शन करावे, हीच माझी आपल्याला विनंती असेल. आणि अजून एक गोष्टी लक्षात ठेवा की जसा मी 22 जुलै 2023 ला कलेक्टर झालो, पहिले 2-3 महिन्यात कलेक्टरला कळणार पण नाही की काय करायचे, काय नाही करायचे. पूर्ण सब्जेक्ट मॅटर नवीन असते, रेव्हेन्यूच्या वेगळा, मतलब लँडच्या वेगळा, लॉ अँड ऑर्डरच्या वेगळा, तर थोडा टाइम लगता है पकडने में. थोडा तुम्ही पेशन्स ठेवा, हा ना. असं नाही की पहिला दिन आला आणि हे नाही झालं, तो नाही झाला. थोडा 3 महिना, 4 महिना प्रोव्हिजन त्यांना द्या, हा ना. त्यांना सांगा की नेमका काय काय गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे, की ते कुठल्या तालुक्यामध्ये काय समस्या आहे, काय समस्या नाही आहे. आणि त्यानंतर ते स्वतः ते पिकअप करतील आणि त्यानंतर ते पुढे जे आपण 2.5 वर्षमध्ये करू शकलो आहे आणि जे जे राहिलेलं आहे ते सगळे ते पुन्हा हे करतील. विकास ऐसे ही होता है कि कोई काम थोड़ा करके गया, फिर अगला आदमी आया, अगला आदमी आया, वैसे ही करके होता है. तो आपका सपोर्ट जो भी रहेंगे उनको रहने दीजिएगा. मुझे तो बहुत अच्छा सपोर्ट आपका रहा है. मला वाटतं की पुढच्या पत्रकार दिवसमध्ये मी तर इथे राहणार नाही, नवीनच कलेक्टर असते, त्यांना पण तसेच सपोर्ट करा. आणि माझ्या कार्यकाळामध्ये जेवढी तुम्ही सपोर्ट दिली आहे वो व्यक्त करना बहुत मुश्किल है. आप लोगों ने बहुत ज्यादा सपोर्ट किया है, उसके लिए मैं हमेशा आपका आभारी रहूंगा. खूप खूप धन्यवाद आणि पत्रकार दिवसच्या पुन्हा सर्वांना खूप खूप एक शुभेच्छा.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.